हे भावांनो आणि बहिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजा असणार. आणि आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा दुसरा दिवस, म्हणजे दीड दिवसाचे गणपती आज विसर्जन होणार आहेत. तर बाजूला नाना त्यांच्या इथे गेलो होतो मी काल, त्यांचे गणपती आणि सुजाता त्यांचे गणपती आज विसर्जन होणार आहे. तर ते पण दाखवेलच मी आज, तेही दाखवेलच ऑफकोर्स. तर बघा एंडपर्यंत ब्लॉग बघत राहता. तर आपण इकडे जाऊया, दर्शन करून पाया पडून येऊया. चला, जेवायला बसलेले घरातले माणसं खादर बकऱ्या बघू शकता तुम्ही, पाहुणी यायच्या आधीच जेवायला बसतायत. तर लाजा बिजा सोडून दिलेले देवी, पाया बिया पडलेत की नाही माहीत नाही. जेवण एवढं टाकलंय, देवाचा प्रसाद एवढा टाकलाय आणि म्हणजे याला लाज नाही. हा मुलगा बघा तुम्ही, घरातले मुले तसे प्रसाद म्हणून जेवायला दिलेले यांना. यांना असे ए घरातले निघून जा रे तू, ले का इकडं ये. बघा कामवाली आणल्यान, कातोरीनी आणल्यान, किती रुपये देऊन आणल्यान कातोरीने तुम्हाला? हा, विसर्जनसाठी गाडी बनवायची तयारी चालली. आणि इकडे बघू किती मंडळी आहे, कोण आहे. अच्छा जाऊ दे. तर चला, इथे जास्त पब्लिक नाही, मला वाटलं पब्लिक असेल, मला वाटलं सगळी बारकी पोरं असतील, पण काही ना, सगळी आतमध्ये मोठी माणसं होती. मग मी ब्लॉग नाही बनवला. आता निघू आपण मामा संचित आहे काटेला. आणि इकडे जरा झाला विषय, तोडकाम केला यावी जरा. मी आलेला आहो. आणि इकडे बघा दादा संची मूर्ती. अरे पाहुणी असल्यावर लाज वाटते, ते कसं आहे ना, पाहुणी असले का जरा लाज वाटतं ब्लॉग बनवायला, पण ठीक आहे काही ना. इकडे बघा मी कुठे ब्लॉग बनवतो, ही ही काय करणार आता. ठीक आहे चला आपण जेवायला बसू. ते मामी जेवायला बसलेस?
हो. ये बशी बोला पत्रावर.
काय रा काय रा ए काय रा डबिंग करायला लागेल, पण काय रा काय बघत नाही. काय रे ई क बघा जेवायला बसल्या दादा जेवायला बसतो, ह्यो लाजतो बाई रास. ठीक आहे. ए बाई पब्लिक जेवायला बघा क क रास काय या जेवायला. जेवून घेता आणि मग नंतर आपण बसू पत्ती केला. बाई पत्ती केलतस ना, मग ये कुठं आलास, ये लवकर. आपण बसू पत्ती केला. रमी गेलाची पण इथं सांगतात पलटी ना तर चाली गेली बरं रमी. तर भेटता जेवून दिला.
जेवायला घेतले का मजा का आदित्यने? कितव्यांदा आदित्य? दुसऱ्यांदा औराबाद घेतला ना रे बाई, चौथ्यांदा का? तर चला आता आलोय घरी. काटेला फट्टे पत्ती खेळलोय, एवढे पत्ती खेळलो ना मी, चिल्लर चिल्लर खेळलो होतो आम्ही, बट तो डाव एवढा मोठा होत होता ना, एक एक दोन दोन रुपये, तीन तीन रुपये, चार चार रुपये चालून चालून कोणी शो द्यायलाच मागत नाही बाई, एवढे मोठे डाव होत होते. ठीक आहे, आता थोडा वेळ आराम करतो. आणि अजून कोणी बेल आयकॉन दाबला नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याने काय होणार माहिती आहे का, तुम्हाला असं नोटिफिकेशन येणार, मी काय व्हिडिओ टाकतोय, ब्लॉग टाकतोय, या लाईव्ह स्ट्रीम येतो, या शॉर्ट्स टाकतोय, सर्वांचं तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. त्याने तुम्हाला समजेल की तुमचा भाऊ आलाय, तुम्हाला भाई आरेला आहे <laughs> यूट्यूबला. तर ठीक आहे, येतो आता, बघत राहा एंडपर्यंत, कारण की आज दीड दिवसाचे गणपती बप्पा विसर्जन होणार आहेत, विसर्जन. सो ते आपण बघायला जाऊच नक्कीच. आणि नाना त्यांच्या आहेतच बाजूला, त्यांनी मला मगाशी गेलो होतो तेव्हा सांगितलं आहे की तू ये व्हिडिओ काढ, तर जाईल मी, नाही तर मी काटेला मामा त्यांच्या इथे थांबलो असतो. बट आता तिथनं आलो मी घरी, थोडा फ्रेश होतो आणि परत गेलो तर जाईल मी. ठीक आहे, बघा एंडपर्यंत बघा.
प्रतीक्षा
इथे कोणीच नाही, जाऊ दे.
माझा एक रुपया.
पहिले मी काका संचित बाजूला. ए कोणता डाव होता काय दिसला नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा एक डाव लाव तू, एक डाव लाव.
लावला.
तुझा काय संबंध रे डावाचा? ये पोरांना हिरा बनवतो मी जरा आता थोडा वेळ.
यो लवलं दोन रुपये. हे भावदाचं पण लाव.
बघा तिघा जणात येणार शेरा.
कुठं म्हणलं, कुठं म्हणलं हे दोन रुपये आमच्या दोघांचं.
हे दोन रुपये आमचं दोघांचं.
हा, जे सर.
ए माझं ए डाव लाव. हा ए माझा कोण लावेल? तू लाव, तू लाव. मगाशी मी तुझा लावला येड्या, तू नाही लावायचा. गंडवले.
पैसे आलेलं
ठीक आहे. हा ए थांब, नाही टाइम मा शॉर्टकट.
मोरया.
आता आरती करून आल्यावर घरा, कारण की घरा नवीन एसी आलेली आहे आपल्या, न्यू एसी पप्पांच्या बेडरूममध्ये. हे बघा, कधी आली, कोणी मागवली काहीच माहीत नाही. तर सर्वात पहिला तर माझ्या बेडरूमची दाखवतोय बघा, इथं माझ्या बेडरूमला ऑलरेडी एसी लागलेली आहे. आणि आता आपण जाऊया मम्मी त्यांच्या बेडरूममध्ये. मम्मी पप्पांचा बेडरूम इथं लावायची. इथं होती ऑलरेडी आधी, आधी होती जुनी, ती काढली, आता नवीन एसी. तो कुठे गेला भैया? हां, तो मागं गेला. ठीक आहे, तर बघा एंडपर्यंत. आता बरेच गावातले गणपती बाप्पा निघलेत विसर्जनासाठी, आपल्या घरी जाण्यासाठी, तर ते येतील, ते दाखवतो मी तुम्हाला थोड्या वेळाला. ठीक आहे, तोपर्यंत आपण एसी लावून घेऊया. ऑलरेडी लेट झाला वाय शपथ. जेसीबी वाला डेंजर, जेसीबी वाला बाई. नाही इकडे बघा, आता मी चाललो ब्लॉग बनवीत बनवीत. ये या बाई साप हे मला टाकून आले नाही बघा, यांच्याच गणपती आपण बघायला चाललो. ठीक आहे, खराच यारा.
गाडीवाला होतं.
कोण चिंगम? मोरया बोल. किती कमवले वर्ष?
नाही आता नको.
मला घ्याल का भागीदारी? मी तुमच्याच मागं उभा राहतो असं ब्लॉक करीत.
घेतो ना भाई तुम्हाला. आमच्या सोबतच चल ना गणपती विसर्जन करायला.
हे तू खरा माकड शोभतो वर्ष, फक्त एकदा आवाज कर माकडाचा असा वर्षा. कर कर कर, मग असं असं खांडल ना बघ, तो इथंच फेकता का कान पडू ग. हे माझ्या गाडी जावायला काय ग मला कोण र, कोणी फेकला त्याला इकडं आणि त्याला बाहेर फेकता आणि त्याला इकडं बोलव त्याला इकडं. अरे यानी रिओन जायचं ना इथे का तुझं काम? पलावाला जा ना, काय इथे काम, तू इथलास का? ए तो पाठ सोड, डायरेक्ट गणपती बाप्पाच घे.
नको नको पाठ ने. जा ना, अर्ध्या अर्धा पाण्यात गेल्या सोडून दे पाठ. आशिष बाजू तुला न्यायचा नव्हता तर गेला का पुढे?
प्रसाद बना है, चिलो चिलो केला चिल केला चिल ए बंदर जल्दी.
ले ना बघ, जल्दी जल्दी चिल.
अं, मी काय बोल रहा हूँ, हा केला दो दे दे सोलून दे रे. अरे सोल ना, असा हे बघ असा घ्यायचा आणि असं दाबादा बघतो तो येड्या, आणि अशी साल काढायची रे. इकडे प्रसाद बनवता आणि या बघा मला दाखवतो. यो बघा यो मुलटी पक्का चिटर यो एक नंबर. अरे या ना बारके बनवून नाही हरवाला बघत येरा बनवतो त्यांना. Side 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 side. ओय नारळ पडला बघ, ए तो नारळ उचल. मोरया मोरया. हा इथं चिकट अरे. हा उतार ईशा उतार उतार असतील. वाचलो ना नेमकाच. ए बाजू ए इकडे बघ, असा न्यायचं असत. हा म्हणजे ए तो बघ कवरा खुश मोहिता. ए त्याला सांग तोंड त्याला त्याला
मग आयलँड कोण दिले?
त्याल्यावर काय करतोय रे तू? अरे दिसतच नाही रे उजेडात एवढा.
अरे दिसतच नाही हो. अरे थांब, फ्लॅश लाईट मारू दे. थांब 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 थांब. अरे थांब ना, नीट जा, एकदम नीट. ए ते काढ.
तोंडाव का बारा वाजल्या तुझ्या?
ए तो पाट कोणचा?
तर ऐंशी गणपती विसर्जन केलेले आहे.
जवळजवळ किती कमवलं
काय माहित नाही आता, आम्ही आता बघू आता.
गेले.
गेलं नाही कामाचा.
सांग ना किती?
कम से कम आता मोजू तेव्हा भेटतीन तेवढे भेटतील.
साला पत्ता का दिया?
हा एक नंबर.
कवट्या ए कवट्या तुझ्या आयटम ब्रेको.
ए याच्या सगळ्या आयटम सोड. ए घाबऱ्या, ए ए घाबऱ्या, ए ए डरपो घ्या खूप.
सुमित तू पण जा, जोडी दे त्याला, जोडी दे लवकर सुमित. ए नाचो ये, मी कंटेंट घेतोय. काय नाही, शांत झाले, शांत झाले. ए जा नाच जा. पोचले आता. ही बघ घाबरी. हिरा हिचा ब्लॉग बघितले का तू? हिचे व्हिडिओ बघितले का? तुला दाखवतो थांब. ये टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, वाजव टाळ्या. हे पल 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 पडला, पाया पडला रे. येस.
तुझ्या आधी माहित आहे तुला.
कोणचे माझे या भाषा करूच नकोस.
ए भाई, कवाशा माहित, कवाशी माहित आहे तुला?
ऐ जवसा राहतान ना इथं मा जवसा राहतान ना राहतान तवशा त्याच्या हा मग इथं आधी भाषा.
आम्ही शाळेत होतो तेव्हापासून आम्हाला माहित आहे. मग रातान तवशा ना. अरे आम्ही एखादं शिकून झाला तर आता आम्हाला नको शिकू.
अरे ए जा नको
भाई मकसद भूल रहा है तू.
मकसद. हे बघ डोका ना खायचा आधीच सांगता. ए ए भिजवतस. ए जा
हा ऐ, तू मागलेस ना.
रास मारील. थांब. ब्लॅक ठीक आहे हो.
हा काय प्रकार आता आपण घाई गेली गेली.
अरे भेटूनच नाही ना, खायचीच नाही आज.
काय तू गाळातल्या गाळात असते बाई.
कसा आत्या बाई, हा काय प्रकार, परत एकदा कौशा नुसती बाई बाई करते. आत्या बाकी जुगारी. ए आत्या दिसते का तुला?
आता डबा मारला आता काय?
डबा मारला दे मग शंभर एक रुपये.
पाचीच ती ठेवता पाचीच ये काय ना ये पाणीला काय ना रे मग ढगान जेल्या आम्ही बिन प्या खावा
बघू बघू पत्ती बघू. तो जोकर
वाचले सध्या.
या या कसं घे आता तू वाचले.
थांब, तुला वाचवतात आम्ही. तर चला पब्लिक, फुल एन्जॉय केला आज विसर्जनाच्या इथे. मी एवढ्या वेळ होतो ना, एवढे व्हिडिओ काढलेत, एवढ्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, मी टाकणार आहे, ऑफकोर्स टाकणार आहे. बघा तुम्ही आपले देवबाप्पा, किती देवबाप्पा आले होते. आणि तर बघितलंच असेल तुम्ही बाकी सर्व. तर आपले दहा दिवसाचे गणपती तिथेच विसर्जन होणार आहेत. तर बघा एंडपर्यंत ब्लॉग डेली बघा आणि डेली बघण्यासाठी आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच ब्लॉग पाहण्यासाठी. आणि जेव्हा केव्हा मी ब्लॉग टाकेल त्याच्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन क्लिक करावं लागेल, चालू करावं लागेल. ती घंटा चालू करा, त्याने तुम्हाला समजेल तर मी कवा कवा येणार आहो ना. आता मी पत्ती गेलोच होतो <laughs> घरी येऊन, बऱ्याच वेळ टाईम झाला घरी आलो तिथे पत्ती गेलो, बघितलंच असेल तुम्ही. तर चला bye bye, good night, take care, love you ना बच्ची के दिल में.